देव तारी त्याला कोण मारी, नऊ दिवसाच्या बाळाला डॉक्टर खंबाळकरांनी दिले जीवदान. देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय देणारी घटना समोर आली आहे. शिक्षक कॉलनीजवळ इनामपट्टा पलूस येथील मोलमजुरी करणारे शिरतोडे कुटुंब पहिल्या मुलीनंतर या कुटुंबाला वंशाचा दिवा मिळाला. पलूस ग्रामीण रुग्णालय येथे नॉर्मल प्रसूती झाल्यानंतर बाळ बाळंतीण यांना डिस्चार्ज देण्यात आला. नवव्या दिवशी रात्रीच्या वेळी आई बाळाला दूध पाजत असतानाच अचानक बाळाला ठसका लागला आणि बाळाची आई, आजी सगळ्यांचीच घालमेल सुरू झाली. बाळाच्या जीवाचं काय होणार या भीतीने काळजाचा थरकाप उडाला. बाहेर मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी जवळ पैसेही नव्हते. शेजारणीकडून रिक्षाला उसने पैसे घेऊन कसे तरी सावंतपूर वसाहत गाठली. येथील खंबाळकर हॉस्पिटलमध्ये येताच बालरोगतज्ञ डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांनी तत्परतेने बाळावर उपचार सुरू केले. बाळास एन I C यूमध्ये दाखल केलं. तीन दिवस व्हेंटिलेटरवरती ठेवून कृत्रिम श्वासोच्छ्वास देण्यात आला. योग्य ते उपचार केल्याने बाळाचे प्राण वाचले. पाच दिवसाच्या उपचारानंतर बाळाची प्रकृती उत्तम असून डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांचे ऋण व्यक्त करताना बाळाची आई लक्ष्मी चैतन्य शिरतोडे, आजी सीताबाई धोंडीराम शिरतोडे या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. खंबाळकर डॉक्टर यांच्या रूपात साक्षात देव भेटल्याचे सांगताना आजींना अश्रू अनावर झाले.
माझी नात सून आहे, जी डिलिव्हरी सरकारी दवाखान्यात झाली. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आमचं बाळ चांगलं होतं आणि एकदम नऊ दिवसांनी आमच्या बाळाला ठसका लागला. आता आल्यावर आमचं बाळ तर लगेच ऍडमिट करून घेतलं, त्याच्या उपचार चालू केलं, ऑक्सिजन वगैरे लावलं. आम्हाला पैसे बिशे काय मागितले नाही ती. आम्ही येऊन बाळ ऍडमिट केलं. आता आमचं बाळ व्यवस्थित आहे. सात दिवस ठेवलं. आता आमचं बाळ खणखणीत आहे. आता पेत आहे आईच्या अंगावरचं दूध, सगळं व्यवस्थित आहे.
काय झालं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी बाळाला पेताना ठसका लागला, असं अंगावरलं पान आल्याला पेताना ठसका लागला. रात्रीच्या नऊ वाजता नऊ वाजता ठसका लागल्यानं आम्ही रात्रीच रिक्षा बोलवून बाळाला रिक्षात घालून दवाखान्यात नेलं. त्या बाळाला आमच्या त्याने ऍडमिट करून घेतलं आणि उपचार चांगलं केलं. आमचं बाळ आता व्यवस्थित आहे, चांगलं. अजून आम्ही काही बिल ही काय भरलेलं नाही.
या बाळाला वाचवण्यासाठी धडपडणारे डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांनी याबाबत माहिती देतानाच गर्भवती मातांकडून बाळाला स्तनपान करताना घ्यावयाची काळजी याबाबत माहिती दिली.
मी डॉक्टर धैर्यशील विश्वनाथ खंबाळकर, बालरोग तज्ज्ञ व नवजात शिशुतज्ञ, खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, किर्लोस्करवाडी येथे कार्यरत आहे. एक चार दिवसापूर्वी अशी घटना घडली की रात्री दहा साडेदहाची वेळ होती.
आमची हॉस्पिटलमधून घरी जाण्याची गडबड चालू होती. त्याचवेळी एक आजी आणि त्या मुलाची आई एक बाळ हातातून घेऊन आल्या. अवघं नऊ वर्षात नऊ दिवसाचं बाळ होतं ते आणि बाळाचा रंग निळा पडत होता. त्याला श्वासोश्वास घेण्यास त्रास होत होता. आम्ही पटकन त्याला I C यूमध्ये घेतलं व ट्रीटमेंट चालू केली. त्या बाळाला असं झालं होतं की नऊ वाजताच्या दरम्यान आई दूध पाजत असताना दूध आहे ते ठसका लागून त्याच्या छातीत गेलं होतं. दूध छातीत गेल्यानंतर बाळाला श्वासोश्वासास फार त्रास व्हायला लागला. एवढा त्रास व्हायला लागला की बाळाचा रंग निळा पडू लागला होता. घाई गडबडीत त्या आईने व आजीने बाळाला आमच्या हॉस्पिटलमध्ये आणलं. योग्य वेळी त्या बाळाची ट्रीटमेंट चालू झाली. बाळाला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. तीन ते चार दिवस बाळ व्हेंटिलेटरवर होतं. बाळाची प्रगती चांगली होत होती. चौथ्या दिवशी आम्ही त्या बाळाला व्हेंटिलेटरवरून काढण्यात यशस्वी राहिलो व पाचव्या दिवशी ऑक्सिजनवर ठेवलं. आज सहावा दिवस आहे. बाळ आईजवळ आम्ही सुखरूपपणे देण्यात आम्हाला यश आलेलं आहे. यदा कदाचित त्या दिवशी मी जागेवर नसतो किंवा माझ्याजवळ पुरेशा मशीनच नसतं, हे बाळ दगावलं असतं. ही एक मोठी खंत माझ्या मनाला लागली होती. पण एवढं सगळं झाल्यानंतर आज त्यांच्याजवळ बाळाला सुपूर्द करताना मला फार आनंद होत आहे. आता ही गोष्ट झाली कशामुळं? बाळ दूध पित असताना बाळ दूध पिऊन झाल्यानंतर आईनं बाळाला आपल्या खांद्यावर असं घ्यायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं उभं धरून त्याच्या पाठीवर थोपटून ढेकर काढणं गरजेचं आहे. बाळ दूध पित असताना बाळाच्या दुधासोबत आई हवासुद्धा पोटात जाते आणि बाळ दूध पिल्यानंतर झाल्यानंतर ती हवा ढेकराद्वारे बाहेर येत असते. सोबत ते काही दूध घेऊन येण्याचा प्रकार होतो आणि ते दूध परत छातीत गेलं तर असा त्रास होऊ शकतो. याला आमच्या मेडिकल भाषेत ॲस्पिरेशन निमोनिया असं म्हणतात.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.